आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा येथील धर्मरक्षक सामाजिक प्रतिष्ठान व पंकजभाऊ सोनवणे मित्रमंडळाच्या वतीने हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, सामाजिक कार्यकर्ते व उद्योजक किशोर भांगडिया, सटाणा मर्चंट बँकेचे चेअरमन जगदीश मुंडावरे, सटाणा नगर परिषद पगारदार नोकर वर्ग पतसंस्थेचे चेअरमन किशोर सोनवणे आदी उपस्थित होते. रायगडानंतर फक्त सटाणा शहरातच राज्याभिषेक दिन साजरा केला जातो, हे विशेष. बागलाणचे आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले, तर त्यांचा नंतर किशोर भांगडिया, जगदीश मुंडावरे, किशोर बाबा सोनवणे व रोहित आहिरे यांची सपत्नीक छत्रपती शिवाजी महाराज यांची अभिषेक पूजा केली. शेवटी गणपती व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आरतीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे अध्यक्ष पंकजभाऊ सोनवणे, मंगेश भांबरे, अब्दुल बोहरी, पंकज खैरनार, रोहित जाधव, प्रतीक सूर्यवंशी, संभाजी सोनवणे, बाळा सोनवणे, रोशन वाघ, भैया सोनवणे, दिनेश गरुडकर, गुरु सोनवणे, आदित्य कुमावत, चेतन जगताप, ओम पगार, दादा सोनवणे व चंचल बधान यांनी परिश्रम घेतले. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक उज्ज्वल सिंग राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली गोपनीय शाखेचे अशोक चौरे, पोलीस हवालदार मधुकर तारू, राजेंद्र जगताप, भाऊसाहेब अहिरे, रवी शिंदे यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. बागलाण वृत्तांतसाठी संतोष जाधव.